संदर्भात नेमकं काय हायकोर्टात झालं? सॉरी
मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, दोन हजार आठची ही केस आहे रेल्वे भरतीची आणि रेल्वे भरतीची जी दोन हजारची आठची जी केस आहे ती ज्या चार्जशीट फ्रेम झाली आहे आणि त्या संदर्भात कोर्टाने सन्माननीय राजसाहेबांना समन बजावलं होतं आणि म्हणून आज राजसाहेब कोर्टात हजर राहिले होते आणि चार्जशीट फ्रेम करून आज पुढील जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेसाठी आता ही केस सेशन कोर्टाकडे गेलेली आहे.
सर, काय वाटतंय, अशा अनेक केसेस आहेत ज्या दोन हजार आठच्या दरम्यान किंवा त्यानंतरच्या होत्या, मराठी माणसांसाठीच्या होत्या. आता देखील पक्षाचा हाच मुद्दा आहे मराठी माणसाच्या संदर्भातला. त्या केसेसच्या संदर्भात काय वाटतं सरकारने या संदर्भात काही?
मी तुम्हाला आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. दोन हजार आठच्या पूर्वी जेव्हा रेल्वे भरतीचं जे आंदोलन झालं, जे संपूर्ण देशभरात गाजलं, त्या आंदोलनामध्ये त्या आंदोलनामध्ये सन्माननीय राजसाहेबांवर गुन्हा दाखल झाला, अनेक महाराष्ट्र सैनिकांवर गुन्हे दाखल झाले. त्यावेळेला दोन हजार आठला आम्हाला हे आंदोलन करावं लागलं होतं यासाठी की त्यावेळेला रेल्वे भरतीच्या परीक्षेसाठी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड इथनं हजारो विद्यार्थी आले होते आणि त्यावेळेची कुठलीही ॲड, रेल्वे भरतीची ॲड ही महाराष्ट्रातल्या कुठल्याच पेपरमध्ये आली नव्हती, कुठल्याच टी व्ही चॅनलला आली नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला काही माहितीच नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात रेल्वे भरती होते. त्या आंदोलनानंतर पुढच्या सर्व रेल्वे भरतीच्या ज्या ॲड आहेत, त्या रेल्वे भरतीच्याच नाही तर सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रत्येक ॲड ही मराठी पेपरमध्ये यायला सुरू झाली. महाराष्ट्रात त्याचे बॅनर्स लागायला लागले आणि त्याच्यामुळे अनेक मराठी तरुण हे त्यानंतर रेल्वेमध्ये कामाला लागले. हजारो मराठी तरुण रेल्वे किंवा सेंट्रलच्या इतर अनेक भागांमध्ये कामाला लागले आणि आम्हाला त्याचा खूप आनंद आहे की त्या एका आमच्या आंदोलनानंतर हजारो मराठी तरुण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये कामाला लागले आणि तेव्हापासून आजपर्यंत जेवढ्या ॲड निघतात त्या मराठीत देखील निघतात आणि त्याचा पूर्ण पूर पुरेपूर फायदा हा महाराष्ट्रातल्या मराठी तरुण मुलांना होतो.
आज ज्या बाणेदारपणे राज ठाकरेंनी मला हा गुन्हा मान्य नाही असं कोर्टासमोर सांगितलेलं आहे, इथून पुढची प्रोसिडिंग कशी चालणार आहे आणि अशा पद्धतीचं एक आंदोलन झालेलं आहे.
बघा, आम्हाला वाटत नाही आम्ही गुन्हा केला. आम्ही जे केलं ते मराठी मुलांसाठी केलं, आमच्या मराठी लोकांसाठी केलेलं आहे. आणि जर आम्ही आमच्या राज्यात आमच्या लोकांसाठी जर एखादी गोष्ट करत असू आणि त्याचा गुन्हा आमच्यावर होत असेल तर तो गुन्हा आम्ही कसा कबूल करणार ना? महाराष्ट्रात प्रत्येक नोकरीवर इथल्या मराठी मुलांचा अधिकार आहे. पहिला अधिकार आमच्या मराठी मुलांचाच आहे आणि त्यांना तो हक्क मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा हजारो केसेस घ्यायला तयार आहे.
तर एक प्रश्न आहे महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचा. गुजरातचे प्रशासन किंवा गुजरात राज्य हे महाराष्ट्राच्या राज्यातले अनेक गावं जी आहेत तलासरीच्या संदर्भात या परिसरातली वेवची गाव वगैरे, तर त्या ग्रामस्थांचा आरोप होता की गुजरात आपल्या राज्यामध्ये घुसतंय आणि आपला प्रदेश त्यांच्या प्रदेशाला जॉईन करतंय. त्या त्यांच्या गाव ग्रामस्थांच्या आरोपानंतर आज तिकडे संयुक्त मोजणी सुरू आहे, कोणता भाग महाराष्ट्राचा कोणता भाग गुजरातचा. काय वाटतं या संदर्भामध्ये?
मला मी स्वतः पालघरचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यामुळे मला हे प्रकरण नीट माहिती आहे.
याच्यात तिथल्या काही बॉर्डरवरच्या काही गावांमध्ये याच्या बाबतीतली शंका होती, कारण ऑलरेडी त्यांचे बोर्ड पुढे पुढे लागत येत चाललेत. आधी जो काही गुजरातमध्ये आपलं स्वागत आहे असा जो बोर्ड होता तो आता एक चार किलोमीटर अलीकडे आणून ठेवण्यात आलेला आहे, बरोबर. तर त्याच्या बाबतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं देखील आंदोलन उभं राहील आणि तिथले जे स्थानिक आहेत त्यांचे जे काही म्हणणं आहे ते ऐकून असे जर चुकीच्या पद्धतीने बॉर्डरवर बॉर्डर बॅनर लागणार असतील तर ते उखडून टाकण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. महाराष्ट्रात घुसखोरी करायची नाही. तुम्ही आतापर्यंत जेवढी घुसखोरी केली आहे ती बस करा. आता याच्या पुढे जर तुम्ही महाराष्ट्रात घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अंगावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्याशिवाय राहणार नाही.
सर, तपोवनसारखी ठाण्यामध्ये देखील हजारो पेडची जे कत्तल करण्यात येणार आहे. मनोरुग्णालय जे ते अत्याधुनिक बनवण्यासाठी तीन हजार तीनशे बेडचा नवीन बांधण्यात येणार आहे, परंतु मोठ्या प्रमाणात जे आहे शंभर वर्ष जुनी जी झाडं आहेत ती देखील मोठ्या प्रमाणात कापण्यात येणार आहे.
असं काही होणार नाही ठाण्यामध्ये. त्यांनी काही प्रस्ताव मांडला तर ते काय तोडायचं काम आम्ही करून देऊ अशी कुठलीही अपेक्षा त्या लोकांनी ठेवू नये. तुमच्या मालकीची ही जागा नाही आहे, हां, ही सरकारी जमीन आहे, त्याच्यावर असलेली झाडं ही शंभर शंभर दीडशे दीडशे वर्ष जुनी आहेत. तुम्हाला वाटलं की ती कापायची आणि तुमचे टेंडर काढायची आणि तुमची घरं भरायची, हे काय ठाण्यात चालून देणार नाही आम्ही. हा, ऑलरेडी तुम्ही खूप झाडं फक्त वार्ता करता पाच हजार झाडं लावणार, दहा हजार कुठे लावली आणि कुठली लावलेली झाडं जिवंत आहेत एकदा आम्हाला दाखवावं. मध्ये मुंगट्टीवार वनमंत्री होते, त्यावेळेला त्यांनी पाच लाख झाडं लावली. कुठे आहेत पाच लाख झाडं? एकदा मुंगट्टीवारांनी आमच्यावर फिरावं आणि दाखवावं की पाच पाच लाख झाडांचं झालं काय. अशा खोट्या गोष्टी तयार करणं, मोठे मोठे आकडे फेकणं आणि ते त्यातून मग झाडांची कत्तल असेल आणि इतर गोष्टी हे लोक करत असतात. त्यामुळे ठाण्यात अशी कुठली गोष्ट होणार नाही आणि जर करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला आमच्या रागाला सामोरे जावं लागेल.
पालिकेच्या निवडणुका जवळ येणार आहेत, त्या संदर्भातला प्रश्न आहे की राजन विचारे असतील किंवा तुम्ही असाल, ठाण्यामधली काय परिस्थिती आहे? एकत्र महाविकास आघाडी म्हणून लढायचं आहे की दोन पक्षच तुम्ही एकत्र लढणार आहात, काय?
आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांची आणि शिवसेने शिवसैनिकांची इच्छा आहे की आम्ही सगळे एकत्र राहिलो पाहिजे, कारण आमची लढाई ही अफजल खानाच्या फौजेसोबत आहे. त्याच्यामुळे सर्वच महाराष्ट्र सैनिक शिवसैनिकांची इच्छा आहे आम्ही सगळे एकत्र राहिलो पाहिजे. आघाडीतल्या घटक पक्षांची इच्छा आहे, काँग्रेसच्या इथले जिल्हाध्यक्ष असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, सगळ्यांचीच इच्छा आहे की जर यांना सामोरे जायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र जावं लागेल. पण याच्या बाबतीतला जो पूर्ण निर्णय तो सन्माननीय राजसाहेब उद्धवसाहेब घेतील आणि जो काही खाली आदेश येईल त्या पद्धतीने आमच्याकडनं त्याची अंमलबजावणी होईल. आत्ता सध्या आम्ही त्यांच्याशी काही जागांवर बोलणं करतो आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोलतो आहे, परंतु याच्यावरचा अंतिम निर्णय हा सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब घेतील. ठीक आहे, ओके, चला.